ही पोरी तर अर्ध कपडं घालून फोटो काढय, यो पोर तर चड्डीवरच फोटो काढून टाकय, यो पोर तर उघडाच फोटो काढून टाकय. मित्रांनो जोहार, मी Arvind Bendga. आजचा यो व्हिडिओ फार कामाचा आहे, तर यो व्हिडिओ लास्टवरही नक्कीच एकदा नांगजास. मित्रांनो, आपले ग्रामीण भागात कोणी कोणी सोशल मीडियाला काम करत हवं, मग आता इंस्टाग्रामला कोणी रील बनवत हवं, नाही तर यूट्यूबला कोणी व्हिडिओ बनवत हवं, नाही तर फेसबुकला कोणी व्हिडिओ बनवत हवं. पण पण आता आपल्या ग्रामीण भागात एक घटना काय घडत आहे, तर ज्या कोणी पोरी सोशल मीडियाला काम करत आहात किंवा पोर पण काम करत आहात, तर ते सोशल मीडियाला काम करता करता आपले चॅनलवर, सोशल मीडिया पेजवर आपलं फोटो, आपल्या रील्स, आपलं व्हिडिओ बनवून ना त्यांच्या अकाउंटवर टाकत. पण जे वाईट विकृतीचं माणूस रहत ते काय करत, आपलेच बहिणीशीचं, आपलेच आईहीचं, आपलेच ताईहीचं फोटो घेईन ना ते फोटो ए आय खाल बनवून ना अश्लील फोटो बनवत आहात, सेक्स पोजवाला फोटो बनवत आहात ना ते त्यांचे अकाउंटला सोशल मीडियाला पोस्ट करत आहात. त्यामुळं होत काय आहे, काय जे आपले ग्रामीण भागात ज्या पोरी सोशल मीडियाला काम करत आहात, मग ते यूट्यूबला गाणं बनवत हवं, नाही तर रील्स बनवत हवं, नाही तर आपल्या फोटो पोस्ट करत हवं, त्या पोरीच्या मनात आता भीती निर्माण झाली आहे. भरपूर पोरी पोरी मानसिक गोष्टीनं त्रस्त झालं हा, त्यांच्या बदनामी व्हायला लागल्या आहे. आजूबाजूला वाईट वाईट गोष्टी लोका करायला लागली हा. अरे ही तर पोरी अशी राहून फोटो काढाय, ही पोरी तर अर्ध कपडं घालून फोटो काढाय, यो पोर तर चड्डीवरच फोटो काढून टाकय, यो पोर तर उघडाच फोटो काढून टाकय. अशा गोष्टी आता आपले समाजात, आपले ग्रामीण भागात चालायला लागला आहे. जे आपले वयाचा हा, आपली जनरेशन आहे, जी आताची पोरं हा, तिला तर माहित आहे का हे ए आय खाल फोटो बनवजत, काय ए I photo बनवय, उघडं नागडं काय हवं तसं फोटो बनवून ए आय दे, चेहरा टाकला काय सगळा ए आय करे. पण जे जुनी माणसं हा, आपल्या वाडगोबासी आईसी, तिच्या वयाला ए आय काय इंटेलिजंट म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजंट ए आय काय कर काय नाही त्या गोष्टी माहित नाही. एखाद्याचा फोटो उघडा नागडा नांगला तर तिच्या मनात वाईट विचार येत, अरे ही तर ओडी वॅट पोरी मी तर बेस समजत होता, अरे यो ओडा वॅट पोरा चड्ड्यावरच फोटो काढाय याला तुम्ही बेस समजत होता. तर अशा गोष्टी आता आपल्या ग्रामीण भागात यायला लागल्या हा. तर जो कोणी अशा वाईट विकृतीचा माणूस हवा तो असं फोटो आपलं घेईन ना आपल्याला बदनाम करायचा प्रयत्न करय, आपले नावाचा बोंबाबोंब सगळीकडं उडवून टाकय ना. ये गोष्टीत आपले पालघर जिल्ह्याच्या भरपूर अशा तरुणी ज्या सोशल मीडियाला काम करत आहा ते अडकेल हा, फसेल हा, तर तिचे मागे उभं राहिलं, तिला सपोर्ट करा या आता पाहिजे गरज आहे. एक भाऊस म्हणून, एक दादास म्हणून, एक आई वडील म्हणून तिला आधार द्या पाहिजे ना. जो कोणी असा वाईट विकृतीचा माणूस हवा तो सोशल मीडियाला ज्या पोरी पोर काम करत तिला बदनाम करायचा प्रयत्न करय त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्याचा पत्ता ला, लागा पाहिजे, त्याला पकडून ना अशी कडक शिक्षा झाली पाहिजे. काय दुसऱ्यांदा कोणाचा वाईट विचार करा नाही पाहिजे, वाईट फोटो करून टाका नाही पाहिजेत. हीच मागणी या व्हिडिओची करेन. पण माझे बहिणीला, माझ्या बहिणीशीला, माझे भाऊशीला मी एक दुसरी गोष्ट ही पण सांगेन, काय आपली सोशल मीडियाला काम करत हवं, मग तो सोशल मीडियाचा कोणता पण प्लॅटफॉर्म हवा, पण सोशल मीडियाला अनोळखी व्यक्तीशी आपल्याला बोलायचं नाही. एखादाही मेसेज केला तर तो व्यक्ती ट्रस्टेड आहे काय, तो व्यक्ती तोच आहे काय, तो पहिला तुम्ही व्हेरीफाय करा ना, नंतरच त्याच्याशी बोला. अनोळखी व्यक्तीला रिप्लाय नको देऊ. तुमचा जो सोशल मीडियाचा अकाउंट हवा तो प्रायव्हेट ठेवा. त्याच्यामुळे अशा घटना घडत ना, मग तुमचं चांगलं चांगलं फोटो घेईन ना तुम्हाला बदनाम करायचा प्रयत्न केला जाईल, तुमचे नावाचा बॉम्ब फोडला जाईल. या घटना आपल्या ग्रामीण भागात आता भरपूर होत आहा. याच्यासाठी कुठंतरी जागृती झाली पाहिजे ना. जे माझं बाबाही हा आईही हा तिला पण ही गोष्ट माहीत पडा पाहिजे काय यो फोटो तेहे नाही काढेल तर तिचा चेहरा घेईन ना मोबाईलात बनवेल आहे. आजच्या जमान्यात उघडा नागडा पण बनवता ये ना, उघडे नागड्याला कपडे पण घालता ये, अशी टेक्नॉलॉजी आली आहे. तर ही गोष्ट आपल्या आई सील, बाबा सील, दादा सील, ताई सील माहीत पडला पाहिजे ना. असं फोटो जरी नांगला तरी तिला वाईट विचार नाही या पाहिजेत का ही चुकीची गोष्ट आहे, त्याला बदनाम कराया करेल आहे असा विचार त्यांच्या डोक्यात या पाहिजे. याच्यासाठी मी यो व्हिडिओ जनजागृतीसाठी बनवला. यो व्हिडिओ फार महत्वाचा आहे. त्याच्यासाठी तुमच्या कुटुंबाला, तुमच्या मित्राला, तुमचे नातेवाईकाला यो व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ आवडला हवा तर लाईक करा ना. या गोष्टीवर तुमच्या प्रतिक्रिया काय, तुम्हाला काय वाटायचं ते कमेंट्स करा. मिळू अजून पुढचे असाच एखादे सामाजिक व्हिडिओ. त्यावर अखिल Arvind Bendgaचा नमस्कार, जोहार.